संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999999866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी समोरील रो हाऊस भाड्याने देण्यासाठीचा घेऊन आलो आहे. या ठिकाणी आपल्याला फोर व्हीलर पार्किंग, हॉलच्या समोर अशा प्रकारे स्पेस, हॉलची एंट्री, तसेच या ठिकाणी बाहेरून पायऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत. हॉलमध्ये आल्यानंतर अशी या प्रकारे आपल्या आकर्षक अशी POP वरील बाजूला पाहायला भेटणार आहे. तसेच हॉलमधून याच्या डाव्या बाजूला एक डोर आहे, हा पण वरती जाण्यासाठी आहे. या ठिकाणी किचन आहे. वरील बाजूला याही ठिकाणी POP, देवघर, पाठीमागे युटिलिटी एरिया, वॉलमध्ये काढण्यात आलेले रॅक, वरील बाजूला लेंटेन, तसेच याला लागून हे आपल्याला बेडरूम पाहायला भेटणार आहे. यालाही आकर्षक अशी POP वरील बाजूला, तसेच दोन विंडो देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटणार आहे. तर ग्राउंड फ्लोअरवरती आपल्याला अशा प्रकारे पाहायला भेटल्यानंतर आता आपण याच्यावरती फर्स्ट फ्लोअरवरती ज्या काही रूम आहेत ते पाहणार आहोत. वरील बाजूला आपल्याला तीन बेडरूम पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी अशा प्रकारे याही ठिकाणी POP, अशा प्रकारे हा हॉल टाईप आहे. या ठिकाणी एक बेडरूम आहे. या बेडरूमला वरील बाजूला POP आणि याला बाल्कनी आहे. समोरील बाजूला अशा प्रकारे आपल्याला बाल्कनी या बेडरूमला देण्यात आलेली आहे. तसेच पुढे दोन बेडरूम आहेत, ते पण आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला ह्या अशा प्रकारे बेडरूम वरील बाजूला देण्यात आलेले आहेत. म्हणजे वरील तीन बेडरूम प्लस एक हॉल टाईप असलेला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि ही मास्टर बेडरूम, या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट, तसेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला आणखीन एक टॉयलेट बाथरूम अटॅच मध्ये पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारे हा रो हाऊस भाड्याने देण्यासाठीचा आहे. तर ज्या ग्राहकांना हा रो हाऊस भाड्याने हवा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999999866. या रो हाऊसचं भाडं ओनरनी 20,000 रुपये असं सांगितलेलं आहे. तसेच याचं डिपॉझिट आपल्याला 30,000 रुपये द्यावे लागणार आहे. तर ज्या ग्राहकांना हा रो हाऊस भाड्याने हवा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. तसेच ज्यांना ज्यांना प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल, तसेच आपली गाडी विक्री करायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसत असलेला, आपण यावरती संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी गाडी मिस होणार नाही. आमच्या ऑफिसचा पत्ता महात्मा बसवेश्वर चौक, पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, माझीवास्तु, रिंग रोड, लातूर.